आजी तानाच्या
आ? नको बाय.
तानाच्या उद्या
नको नको नको.
तानाच्या.
ना ग.
ओम भाऊ झालं, रामभाऊ झालं, रे बाय, निरंजन आहे, सोनू आहे, मी आहे. आई आत्ता लागली तळायला बट्ट्या.
हो, गरम गरम म्हणलं मग आता करून कशाला ठेवायच्या, थंड झाल्यात नाही.
आणि याच्यात काय काय किती किती टाकलं हे?
सूर्य इकडून निघत.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजचा आपला स्पेशल डे आहे, कारण आज आहे माझा बड्डे. तर बड्डेचं यांनी तयारी केलेली आहे काहीतरी घरच्या घरीच आपलं सकाळी सकाळी. तर हे बघा, इकडं आजी आहे, नाना आहे आणि सानू आहे तिकडं. दुधू चहा घेती. तर बघू यांनी काय केलं स्पेशल तर. आणि आता ओवाळणार आहे आणि त्याच्यानंतर लगेच नाश्ता आहे. आणि केकचं नियोजन सध्या नाही आहे, त्यामध्ये संध्याकाळी करू. तर म्हटलं ठीक आहे, चालतंय. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल चालेंचा. तर अशा प्रकारे तयारी केलेली आहे बड्डेची. काही नॉर्मली घरच्या घरीच आहे. बाहेर पण पाऊस चालू आहे. प्लॅन होता पण तो कॅन्सल केला पावसामुळं. कुठं जायचं होतं आपल्याला सिंहगडला, पण ते का बंद आहे वाटतं किल्ला पण, आणि पावसामुळं जायला पण हे होत नाही, कारण हे बातम्या यायला हे यायला तर घरचे नको म्हणे. तर म्हटलं ठीक आहे चालतंय, नाहीतर आमचा प्लॅन होता जायचा आज. आम्ही सगळ्यांनी केला होता प्लॅन, म्हटलं आज तिकडं जाऊ, पण घरचे नको म्हणे सगळे.
ए बाबा, मम्मीने तिला केलं.
ओ काय केलं? कोणासाठी? कोणासाठी केला? पप्पासाठी केला का कोणासाठी केला? तुला आवडतो का? आजी, आजी, आज माझा बड्डे.
बरं.
ए बाबा, बाबा, ए बाबा, बाबा, माझे बर्थडे.
आई ओ तुझ्या नाही, माझा आहे. हॅपी बर्थडे म्हण पप्पाला. दादा हॅपी बर्थडे म्हण, म्हण ना
नाही झालं.
नीट म्हण ना पिल्ल्या. दर हातात हात देऊन म्हणत असते हॅपी बर्थडे. Thank you. आजीला म्हणा, तुम्ही म्हणा
आजी, तुम्ही बना.
आ? काय?
I birthday.
Happy birthday.
Thank you आजी. नाही आई, आज किती वर्ष झाले मला? 29 का 30 कंप्लीट?
29 संपले असतील नाही तर.
95.
1 2 3 4.
आपण वावर घेतले तर त्याचा जन्म
नाही हो, 94 कुठं, एक एक वर्ष वाढवायला लागली.
हा.
96चा आहे.
30.
पण असा विषय झालेला आहे.
याचा आहे 96चाच असून याचा.
हा
हा हा हा 96.
बांधी.
ना, माझा जन्म तर 96चा आहे, पण TCवर याच्यावर 95ची जन्मतारीख टाकलेली आहे, त्याच्यामुळं आता 95च पकडावं लागेल आपल्याला.
हा.
हां.
5 आणि हे 25. 30 वर्ष सुरू आहे का मग? का 30 संपल?
30 संपन आता.
31 लागून.
नियम म्हणजे कागदोपत्री 30 संपलेले आणि असे 29 संपलेले.
हा.
29 वर्षच झालो आजी, आता 30 वर्षाचा समजा.
हा.
आई, माझे किती बड्डे केलेले सेलिब्रेट? म्हणजे असे केक बिक, शिरा गिरा?
पहिल्यांदाच एक केला.
सगळ्यात पहिला त्याचा फोटो भेटेन का आपल्याला?
पहिल्याच वर्षी एक केला होता. मग आहे ना अल्बम मध्ये.
तुम्हाला ह्या व्हिडिओत नाही तर पुढच्या व्हिडिओत मी ते फोटो टाकेल, कारण एकच बड्डे येतो झालेला आहे.
ते
होता का कोणाकडे?
नाही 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 नाही, घरीच होता ते, घरीच लावलेला होता फोटो, पण तो फोटो आहे का नाही काय माहिती.
घरी. हा. पहा आसन वर.
पहिल्याच बड्डेचा ना?
पहिल्याच बड्डेचा आहे.
हां, पहिल्याच बड्डेचा आहे, तर बघू.
जट्टू बिट्टू घालून सनी परातीचा रव्याचा केक केला होता पोरीना, अलका, शारदा ते होत्या.
हां, नाही, मी त्याच्यामुळेच म्हणलं ते.
अलका आणि शारदा होत्या. मावशी, मामी करा, मामी करा. ते विठ्ठलला फोटो काढायला बोलवलं होतं वाघमाऱ्याच्या.
हो का?
ते फोटो दोन तीन काढले असतील पोरीचे, पण एकच ते दिसतो समजा बसलेला परातीत केक केलेला तयार.
एकच काढला होता फोटो? हां, त्याच्यानंतर कधी केला काय?
त्याच्यानंतर मग केलाच नाही, नाही का?
त्याच्यानंतर बड्डेच नाही केलेला.
हा.
आजी, तुम्ही तरी करायला लावायचा ना काही शिरा पेढा.
तो पहिल्या वर्षी केला आणि रवीचा पाचव्या वर्षी केलेला आहे.
हा का?
पोरीचे तर केलेच नाही.
कस काय?
पोरीचे कुठं बड्डेच नाही केले, नीताचा नाही, रोहिणीचा नाही, एक पण नाही केलेला.
एक पण नाही केलेला?
पहिल्यांदा बड्डेचं काही हेच नव्हतं एवढं.
काहीच नव्हतं रे पहिल्यांदा, कुठं काय होतं बड्डे?
पण उगा मला अक्का शारदा
मग आमच्या दोघायचे केले आणि त्यांच्या काऊन नाही केले तवा का?
तर रवी होता जालन्याला, अक्का म्हणे करायचा, तर मग अक्कानेच केला जालन्याला, काकानं आणि अक्कानं. आम्हाला तिथं बोलवलं वाढदिवसाला.
हा का?
हा,
अक्कानं केला होता का?
वाढदिवस करून चतुर्थीला गेलतो.
हा, तवा हे केवढा होता? दोन होता ना बाय, आपण जुळणी करून नव्हतं नेलं वाढदिवस करून राजूरला.
नव्हताच. हा. अरे रोहिणी होती, रोहिणी होती, रोहिणी होती, रोहिणी होती.
5 वर्षाची हा रोहिणी होती तेव्हा.
तर माझा सगळ्यात पहिला केला आणि त्याच्यानंतर घरी आता या 2-4 वर्षात करायला लागले.
हा हा
नाही तर बड्डेचा आम्हाला काहीच माहीत नव्हतं, कारण गावाकडे केकचा विषय
हा
बस आता इतका नसते
नव्हता
हा.
पाडत ना मग.
आणि बड्डेचा पण काही विषय नव्हता. त्याच्यामुळं वैष्णवी,
ही वावली रडायची.
पहिला ते बी पोरी केक नव्हता, काही नव्हता.
तुझे किती केलेले घरी?
माझे प्रत्येक केलेले बड्डे.
सगळे बड्डे केलेले? वैष्णवीचे सगळे बड्डे केलेले.
आत्याबाई.
अ आजीच्या आई, तर आजीची तुम्हाला तारीख गिरीख काही आहे का, महिना गिना?
याला फक्त माहिती आहे आखाड महिना.
झाली लगी.
आजीला विचार, आजीला म्हणा बड्डे कधी तुमचा?
आजी, तुमचं बर्थडे काय?
तेच संध्या पात्रातच ते नाही होणार.
आणा संध्या पात्र त्यांना ते आतमध्ये
आपण काय करू माहिती का आई, आज आपण काय करू, 2 केक.
मला साडी आणली का? साडी आणली मला?
आधी आधी त्या तानाच्या
आ? नको बाय.
त्या तानाचा उद्या
नको नको नको.
त्या तानाच्या
ना गा.
तिला खायचा म्हणून आणायचा.
नाही नाही, तुला नाही, तुला नाही मारायचं नाही का.
नाही, खायचा नाही, खायचा नाही. एक पप्पाला आणायचा, एक आजीला, दोन आणायचे म्हणा.
दोन आणायचे दोन.
बर.
हा आपण केक कापू म्हणा.
आणि कंगवा ठेवून देऊ आता, कंगवा ठेवून देऊ आता.
ओ आजी त्या तान त्या
आ?
आई मस्त आज सिंहगडवर गेलो असतो, इथे किल्ला आहे
हं?
कोण खाईन तो?
जवळच आहे आणि बंद केलेला आहे पावसामुळं.
पाऊस आहे ना आता सुरू, कुठं जायचं काम नाही.
हा कालच जाऊन आलोय तर सगळ्या पावसात सगळे कपडे भरले, सगळे बेजारी झाली.
मी आधी
गाडीवर गेलो होतो.
तुम्ही जाऊन आले काल?
हा
काल जाऊन आले?
इथं
नाही इकडं गेलो नव्हतो का,
का भांग नाही आता. मी संध्या पात्र आणते ओवाळायला.
तुळशी बागेत गेलो होतो ना, सगळं हे झालं होतं.
बागेत.
हा.
तर आमच्या दोघां जणांचा बड्डे केलेले ते पण एक एक, आणि पोरींचे तर यांनी केले नाही, काहून केले नाही काय माहिती. आता त्या व्हिडिओ बघतील तर त्या आता फोन लावून बोलतील आईला बी आणि नानाला पण, आमचे काहून नाही केले, आमचे मुद्दा.
त्याच्या पोरायचे केले आम्ही, मग त्यांचे नाही केले, पण त्याच्या लेकरायचे केले. देव्यानीचे सगळे बड्डे, 5-6 बड्डे आपल्या इकडेच झाले. आरुषीचा केला एक.
हां त्यांचे नाही केले त्यावेळेस, कारण हेच नव्हतं त्याच्यामुळं.
तेव्हा हेच नव्हतं, शेताचे काम होते, काही नव्हतं, काय खेड्यातून काही केक नव्हते, काहीच नव्हतं.
ओ
कोणाचंच नव्हतं.
हा जी पहिले कोणीच
अहो मीच गेलते रवीचे याला, तर त्याचे सासून जाऊ आलेले होते तर ते समजा तवा तर गेलो चारच्या गाडीनं मग गावातून. आजकालच केलं सगळं बड्डेचे.
नाही त्यावेळेस कसं पैसे लागत नव्हते एवढे, पण
हा हा. आणि मग या आता समजा ना प्रकाश मोठी बायको, मीरा मावशी, रवीच्या ना
खर्च बी करू शकत नव्हतो ना. हा ते फोटो आहे चांगले त्याचे, रविबाईचे आहे
नाही.
सुमन अक्का, नंदा.
ते काकाकडे भेट.
पुढे बी आहे, अल्बम मध्ये आहे.
हा.
हा तमे तुझे किती बड्डे झाले?
पण आपल्या घरी तिथं दालनात होता तर चांगला झालता समजा.
तुझे किती किती बड्डे झाले तुझे? ए बा किती आनंदी.
दोन. ए ए इकडे सांग पप्पाला म्हणा, माझे दोन बड्डे झाले.
2 बड्डे झाले तुझे. आजीनं काय दिलं तुला?
दोन बंदे झाले, दोन बंदे.
आजीनं काय दिलं तुला? आजीनं काय गिफ्ट द्या म्हणा मला. आजीला म्हणा मला गिफ्ट द्या,
आधी मला द्या.
आ? जीव.
गिफ्ट द्या, गिफ्ट.
मला काहीतरी द्या म्हणा, मला काहीतरी घ्या,
गिफ्ट द्या म्हणा मला.
मला द्या.
500 रुपये द्या म्हणा.
पाच द्या.
शाळेत जायचं म्हणा मला, मला बॅग द्या म्हणा,
काय देऊ?
मला द्या.
शाळेत जायचं.
मला द्या.
दीदी चिमटे घेऊ नको, फट्टे देत असतो मग मी.
मम्मी पती देती.
हा
माझ्याकडे पैसे नाहीत ना बाई.
नाही ना गे.
पिवशी ए तसं नको करू ना. ए पिवशी दे म्हणा तुमची.
लय मोठे देव.
काय आणायला जायचं आपल्याला? केक आणायला? कुठं आहे केकचं दुकान माहिती आहे का तुला? पोरगी तुम्हाला सांगतो एवढी बडबड करायला लागली आता, ही नुसतं परेशान करते. वैष्णवी काय केलंय? ओवाळायचं आणा चला. गंध लावतो तुम्हाला.
हा, राहते राहते ओवाळते.
अय पिलो.
आज किती तारीख आहे?
16.
16 तारखेला झालेला आहे का?
16 जून. आता आजी पहिले काय होतं माहिती आहे का, शाळेत टाकल्यामुळे याच्यामुळं काय सगळं मागं पुढं व्हायचं. आता आई म्हणते 16 जून आहे पण महिना आहे एक वाट.
आखाडा काय?
हां.
ते माझ्या ध्यानात आखाडा झाला.
पण आता कसं आहे, TCवर जे असतं तेच करावं लागतं आजी.
आ
शाळेत जे टाकलेलं आहे ना त्याच्यावरच करावं लागतं, तेच धरल्या जातं.
माया हातचं होतं तोवर तुला आमुष्याच्या दिवशी दुसऱ्या दिवशी हिंगाचे भजे करीत होते, तुला खाऊ घालीत होते. की संडास लागत नाही आखाड्यातल्या माणसाला.
हो का?
आता काय नाही.
आता होत बी नाही का आजी, आता दवाखाने. आता हीच पोरगी पा.
लग्न झाल्यावर केले होते.
हा
लग्न झाल्यावर केले होते ह्या म्हणे करता हे दिंडीत गेले तेव्हा दोघं.
हा, आपण दोघच होतो.
नाही तर आखाड्यातल्या माणसाला तर हिंगाचे भजे करून घालते.
अरे पहिले लोक ठ्यासा खात नव्हते, आखाड लागला की. हा, आखाड लागला.
करता येईल आता. कालच भजी खाल्ले, उद्या आणखी आमुष्याच्या 15 दिवसांनी पुन्हा करता येईल.
हिंगाचे.
हो ना, मग करता येईल ना मग.
डब्बे आली ते काढायला ते
म्हणजे संडास लागत नाही आखाडा.
19 तारखेला आहे काय मला वाटतं आमुष्या आखाडी आमुष्या.
तर अशा प्रकारे आता लगेच ओवाळणार आहे. आणि चला तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओ. इकडं आजी पण आलेले आहे, सानूबाई पण आहे. नीता आत्याचा फोन आलता का? दादूला फोन लावू.
दादू तर लय जीव आहे. दादूला बोलत बरं का.
बॉल आणू. बॅट बॉल खेळती तू? क्रिकेट खेळती? बापरे.
दादू काय खातो?
घरी आहे बॅट बॉल.
टरबूज तुला देत नाही, काढू नको तरी.
अरे पिला, आईला आईला म्हणा चला गंध लावायला पटकन. तर लगेच भेटतो तुम्हाला 2 मिनिटात.
दिसतंय का? इकडून धर नाही तर इकडून धर, असं दिसलं पाहिजे.
हा, तू असं बस. लाईट लावलं ना, चालू. खिडक्या बंद करायच्या का उजेडच राहू द्यायचं?
इथं बस.
पण असंच पाहिजे रे.
कसं इकडं बसू?
खालचं वरचं असं.
वर तर कोणीकडे?
इकडून
इकडं वर तर इकडे आणि खालचं इकडे. सूर्य इकडून निघत. दिसते का?
मी तिकडून बसू का?
दीदीला टिपका.
सामू बाबाळी रे.
हा का नाही?
हा, तुला पप्पाला पप्पाला गंधा उठ.
वैष्णवी लावला नंतर ते शेवटला.
धर. मांगडी एक हातात.
आम्ही दिसतो का बघा याच्यात आता.
त्याच्यात सगळे दिसते का पाय?
दिसतो का?
हो.
व्यवस्थित?
व्यवस्थित दिसतं चांगलं. ते निघले आजी, थोडे मुंडकं निघतं नुसतं आजीचं. ते चांगले नाही दिसते.
यायला आता घ्या.
चल चल वावाळ तू तू गंध लाव मला,
हा हा.
चांगलं.
चल.
मला वावळू आहे का?
धर वैष्णवी.
काही नाही होत.
काही होत नाही, घ्या.
दे हे घे. खाली बसतो आजी.
नाही.
हा, खालीच बसतो ना.
राहत राहत. हा, बस मग.
हा.
हा, याच्यावर बसा.
काय माहित, अक्काची सासू नाही का काकाला ववाळायची होती बाबूजीला.
आता काय नाही.
हा.
तू ओवाळ नंतर दीदी हा.
धर वैष्णवी ते कॅमेरा.
कॅमेरामॅन पण चांगलाच आहे.
सगळे खाली कर, आम्ही दिसतोय का व्यवस्थित?
हा.
हा, ते ते
थोडं एक बोट लावा उगं हे परत कोणाचा असं.
इकडं पाय, इकडं कॅमेरा.
नाही नाही, तेच निघतं.
बस.
लावा तांदूळ.
डबीची
हा, तिथं इथं इथं हे साखर आहे ती.
हा ते
तांदूळ लावा.
हा, ठीक आहे. हे, आजी.
बस. आणि तू ओवाळ आता.
सानू.
थांब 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 थांब, उभा राह, उभा राह.
ती आरती काढून घ्या, नाही तर आरती काढून घ्या.
नाही नाही, जाऊ दे तिला ते.
चला चला.
ओवाळ.
वा वा.
गंध लाव, साखर.
लाव गंध पप्पाला, गंध लाव.
गंध लाव, इथं ठेव. हा, लाव गंध, गंध लाव.
मी बसू खाली.
हातात घे.
हा, बस. गंध लाव आधी, गंध लाव. मांडी घाल, गंध लावा. ह्या बोतान लावा ह्या.
लाव कपाळा कपाळ. हा हां
डबल एकदा लावा.
हां, धर धर धर. ओवाळते ती अशी.
हा,
कपाळाला लावते. हा, उभी राहा आता. एक अंगठी ओवाळ, अंगठी ओवाळ आता कपाळाला लावून,
अंगठी अंगठी अंगठी.
बाय, मला दिसली बी नाही
उभा राह,
कपाळाला लावून.
ती.
उभा राह, इकडे बघ,
उभी राह, उभी राह, उभी राह. असं हे पाय, मी कसं ओवाळलं पप्पाला लावून.
उभा राह.
कुठे गेली?
उठ उठ उठ.
हे पाय, मी सांगते तुला. हे पाय, असं पप्पाच्या कपाळाला लावून अशी ओवाळ. हां, पुढं कर, पुढं कर.
कपाळाला लाव अशी, असं असं.
असं. हा, इकडं आण, मी सांगते तुला. हे पाय, अशी लाव आणि असं ओवाळ, अशी लाव, असं ओवाळ. हां हां, लाव.
हा हा, ओवाळ ओवाळ.
हां, कपाळाला लाव ना आधी, आधी लाव ना, अशी कपाळाला लाव ना.
इथं लाव. हा, अशी फिरव फिरव.
हां हां, ओवाळ आता, फिरव आता.
अगं बाई, ओवाळ ना
तिला काय समजत?
हां, ओवाळ आता.
छान छान.
हां, असं असं डोक्यावर आण, ओवाळ.
डोक्यावर धर. हा,
हा,
साखर तोंडात.
साखर दे तोंडात.
हा, उभी राहा.
हां, राय उभी, तोंडात टाक.
तिचं तो.
पद आता
प.
हा, आरती बाबा, आरती.
हां,
चट्टा बस ना अशी कर.
वा वा वा.
ओवाळ असं इकडं इकडं.
इकडे इकडे इकडे.
हां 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 हां, तू हे घेऊ मी. हे असं ओवाळत असते असं.
हं.
हे असं घेऊन ओवाळत असते.
हा,
असं धर ग हात. हां हां, धर ग, काढ आता.
चट्टा बसन. हा, ते आता ऐक, चट्टा बसन ना आता. झालं ना आता, संप संप ना आता.
झालं आता, झालं आता. बस बस, लय फिफ्टी झाली.
बस.
आणि दे अंगठी दे आता.
चला, मी पाया पडतो आता. पाया पडतो.
अरे माय पिल्लू. अरे बापरे, नाही बाई लय हुशार होईन ग.
हा, इकडं इकडं इकडं.
नाही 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 नाही, पाया पड, पाया पड, द्यायचे पाया पड.
सगळ्याच पाया पड, पाया पड, पाया पड. आजी द्या.
हा, ते आजी, ते आजी. पण हात बी द्यायचे हा.
पप्पाच्या मला तोंडावर हात फिरवायला चालली.
बापरे.
मम्मी, मम्मी, ती मम्मी.
पी पी घ्या ना एकदा, पी घ्या ना, पी घ्या ना एकदा.
आण मग. घे इकडे चालव. तर अशा प्रकारे हे बा आम्ही दोघांनी सगळ्यांचे दर्शन घेतले. आणि आता वैष्णवी काय बनवलंय नाश्त्याला?
शिरा आणि मटकी साखर.
शिरा आणि मटकी.
चला आणा मग, आणा सगळ्यांना नाश्त्याला, आजीला पण आण.
ह्या दोन वाट्या आहेत टाक, दोन वाट्या आहेत घे.
तर अशा प्रकारे सगळं ओवाळायचं काम झालेलं आहे. केकचा प्लॅन आता संध्याकाळचा आहे, तर बघू.
अरे बा, इकडं पाकाचं नवल झालं, इकडं पाकाचं नवल झालं.
अ पिल्या,
हा नाचा नाचा जसं नाचा. हा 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 हा.
ए पिलू,
नाही नाही, तिकडून जायचं.
ए झाला आता, संपला आता. आता आपल्याला काय खायचं?
नाचा.
शिरा खायचा ना तुला? आता आम्हाला खायचा आहे शिरा आणि मटकी, आणि मला लगेच बाहेर जायचं आहे.
खाली पाय.
तर स्पेशल काय बनवलं आणि कसं बनवलं आपण बघू आणि वैष्णवीलाच विचारू. नाही का पिलू? आण म्हणा, आणायचं सांग ना.
मोठ्या पप्पाला फोन कर ना.
केला येतो म्हणे.
लावला होता फोन, उचलला नाही त्यानं.
तोच लावला का नोट? नाही काम होतं.
मोठ्या पप्पाला बोल.
काय?
मोबाईल आण रे इकडं वैष्णवी. मम्मीचा मोबाईल आण इकडं, मी लावतो.
तर चला नाश्त्याचा प्लॅन करून घेऊ लगेच.
ये म्हणा इकडंच नाश्ता करायला.
हे काय रे? ए.
कसं ते
हे बघा, खाली कर वैष्णवी, ते खाली कर ना. हे बघा स्पेशल असा शिरा आहे आणि मटकी आहे आज बड्डेचं,
संध्याकाळी आणले त्यांनी केक, पण आता सकाळी गोड.
या सर्वांनी खायला.
आणि सगळ्यांना खायला या. आणि मी कसा झाला आता सांगणारच आहे तुम्हाला. या नॉर्मली घरचं असं बनवलेलं आहे वैष्णवीनं. तर चला मी खाऊन सांगतोच आहे तुम्हाला कसं झालं काय. आणि एकदम सिम्पली आपला बड्डे सेलिब्रेट झाला आहे. आणि केकचा विषय राहिला, केक आम्ही संध्याकाळी आणणार आहे. आणि वैष्णवीनं गिफ्ट काय दिलं त्याचा पण एक व्हिडिओ होणार आहे. तर चला भेटतो मी थोड्या वेळात.
अगं पायावर पाय नको देऊ.
तर हे बघा इकडे रेडी आहे बर्थडे सेलिब्रेशन करायला, केक कापायला. केक कापायचा? काय खाल्लं तू आत्ता?
तिथंच म्हणजे
खराब करते का? हे बघा, इकडे जेवणाचा बेत आहे, आज बट्ट्याचा आहे. तर बट्ट्या दाखवतो तुम्हाला. हे बघा, वैष्णव इकडे टाटा भरती आहे सगळ्यांचे. सगळे आपले मित्र कंपनी येते सगळे जेवायला. ओम भाऊ झालं, राम भाऊ झालं, रे बाय, निरंजन आहे, सोनू आहे, मी आहे. आई आत्ता लागली तळायला बट्ट्या?
हो, गरम गरम म्हणलं मग आता करून कशाला ठेवायचं, थंड झाल्यात नाही.
आणि याच्यात काय काय किती किती टाकलं हे बघा. अशा बट्ट्या भरपूर जणांकडे आई गोल करतात राऊंडमध्ये.
गोल भाजून.
हा, भाजून नाही रे, भाजूनच्या वेगळ्या आहे, पण या तळायच्या पण.
नवा ड्रेस दाखवायचा.
नवा ड्रेस काल ड्रेस आणलाय, कसा वाटतंय कमेंट मध्ये नक्की सांगा. मेकअप पण सांगा. इकडे बघ पिल्लू, पिल्लू पिल्लू पिल्लू, इकडे बघ ना, ड्रेस दाखव ना तुझा.
वरती टोपी पण घालली बाई, झोपली नाही असती.
आता झोपून बरं ती झोपली किती दाब दाबू दिले
कस काय झोपली नाही?
बाप दांगडू केलं मी.
झोपत.
ए टिल्ले, ए हाय कर ना सगळ्यांना.
बड्डे कोणाचा आहे? केक आणायचा का नाही? बड्डे कोणाचा आहे?
आणायचा केक.
बड्डे कोणाचा आहे सांग एकदा.
कोणाचा आहे बर्थडे?
ए सानू, सानू, ए सानू,
मूडच नाही.
मला पोळ्याच करू दे म्हणे, कोळपाट जाईल ना घेतलं.
ए ती बघ कशी करायला लागली तिचं हे का.
दीदी बट्टी एक खायला.
बट्टी बट्टी देते.
आई काय काय टाकलं, किती किती टाकलं तू अशा नरम व्हायला?
रवा काय थोडा थोडा तेल.
हा, एकदम मस्त नरम झालं.
ओवा, खायचा सोडा, तीळ, तेल, रवा, बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ.
हा का, एकदम मस्त झालंय बघा. आणि आई भरपूर जण म्हणे तुमच्या दोघींच्या रेसिपीचे चॅलेंज घ्यायचंय, काहीतरी दोघींकडून बनवून घ्यायचंय, कसं बनतंय कसं नाही ती चॅलेंज घ्या म्हणे. तर कधी तुम्ही रेडी होणार आहे?
काय घ्यायचं खरं?
काहीतरी बनवू आपण, खायचंच बनवू. पण तुमच्या दोघीला जमन नाही जमन ते बघण्यासाठी ज्या तुम्ही डेली बनवता ते नाही घ्यायचं आपल्याला, काहीतरी वेगळं घ्यायचं.
मग काय बनव?
सानू तसं नसते करत दीदी.
ए पिल्ल्या,
दे टाकून द्या ना ग्लास, दे इकडे.
तर वैष्णी कधीपासून तयारी लागली तुम्ही हे करायला?
5 वाजेपासून
आम्ही 5 वाजेपासून.
तर यांचा आजचा बेत आहे, बट्ट्यान ते
आम्ही गंज लवकर
या सगळ्यांनी
करायच्या होत्या
आवरून बसलो होतो, पण हेच आले नाही लवकर.
युट्यूब फॅमिलीने जेवायला बट्ट्या खायला आमच्या इथं.
या सगळ्याजणी. आणि काय म्हणते?
5 वाजेला उशिरा लागलो म्हणलं लवकर येतच नाही म्हणून.
हा, आम्ही थोडं
आणि किती वेळचं आवरलं पण हे गरम गरम आमचं बसलो आम्ही त्याची वाट पाहत.
हा, आम्ही वरण ते भात. 7 वाजताच आवरलं.
आणि हे आई गरम गरमच चांगलं लागतंय.
हा, अंगठी कोण आणली?
थोड्या मिरच्या तळा मस्त, मीठ गीट. हा,
काय?
अंगठी कोण आणली? अंगठी
आणि ती मोठी कुठे?
अरे तोंड पाहिजे ना किती काळं केलं.
मोठी कुठे?
बाई, इतकं काजळ लावलं का गंध?
नको ती लय नाही काही.
काजळ लावलं का?
मी कुठे लावलं काजळ? गंध लावला मी.
काजळ नाही, काजळ नाही.
गंधाचाच तिला पाण्याने हे केलं.
ही पोरगी अशी रिकामी <laughs> लहान लेकरू आहे ते, काय समजतं तिला?
नाही, काहीच नाही ठेवत ती.
लाव.
मग 5 वेळेस झोपायला घेतलं, झोपली नाही ती.
नाही, आज तर झोपणारच नव्हती ती. पप्पाचा बड्डे आहे ना पिल्ल्या, केक खायचा ना, केक कापायचा ना. हा, नवा ड्रेस घातला दीदीनं माझ्या.
हवा येते हे
आले आहे इथं जवळ असतील ते, केक घेऊन येऊ लागले ते.
तिकडं तिकडं नाही, तिला तिकडं
तुम्ही बट्टे टाटात टाकून ठेवावं लागलं असतं नाही तर.
ते आणा इकडे बट्टी
नाही ना, मी म्हणलं थंडगार
नाही का?
वरण आणि तुपाचं आहे गरम
कशाला. हे काय हेच वाढवायचं गरम.
तूप आणि थोड्या मिरच्या आहे का चांगल्या?
हा जायचे मिरच्या चिर बरं रोहिणी वैष्णवी.
थोड्या थोड्या मिरच्या, तीळ, मीठ गीठ टाकून.
नुसते चिर, मग उष्ण टळते त्याला आणि मग टाक.
तर तुम्हाला भेटतोय. नानाचं त्यांचे नाही झाले जेवण, तर आता ठीक आहे.
नाही, तुमच्या जेवल्यावर ते म्हणले नंतर जेवू आपण.
चांगली काय अंगठी?
पिळ्याची आणली.
हे बघा, नॉर्मली एक छोटीशी गिफ्ट दिली आपल्याला पिळ्याची, प्युअरचीच आणली.
पाणी सांडलं.
प्युअरचीच बरे आहे ते बापा, ते घालून काही उपयोगाच्या नाही.
हां,
हा.
प्युअरची
रेट भरपूर चालू आहे. आले का?
दरवाजा लागन, दरवाजा लागन सानू, दरवाजा लागेल,
आले आता सगळेजण आलेले. चला करा आई पटापट तयारी. हे बघा, अशा प्रकारे यांची रेसिपी चालू आहे.
दरवाजा उघडा,
सगळं झालंच आहे. वरण पण, वरण दिलेलं आहे, फोडणी बिडणी सगळं व्यवस्थित.
दरवाजा उघडा हो,
आजी समा उठा तुम्ही.
हे बघा, वरण सगळं सगळं रेडी झालेलं आहे.
दरवाजा लागन तुम्हाला. ते जाईन वैष्णवी, तू दरवाजा उघड.
आता मी म्हणले उघडलेला आहे दरवाजा, ते काय उघडले ते बसलेलं.
आता मी जातोय तिकडं, मी जातोय तिकडं.
नाही त्या आजीला खटकन लागन, त्या बसलेल्या तिथं.
मोठे पप्पा आले का?
ओम भाऊ बसा ना, झालं रेडी.
हा.
ए पाणी सांडत.
बाबा, सगळे दैनच चालू आहे.
काय दैन झाले ओम भाऊ तुमची, सांगा
नाही तर काय, आज जेवण केलं नाही, काही नाही आज.
हो. काय आज सगळेजण उपवासीच आहे, आम्ही जेवणच नाही केलं.
किंडर जॉय कोणी खाल्लं? किंडर जॉय,
त्यांचं किती आवडलं
तर आता पाणी सांड.
किंडर जॉय कोणी खाल्लं?
ते काय विचारायला बघ ना मोठे पप्पा, तुला कोणी खाल्लं
ए सानू, कोणी खाल्लं किंडर जॉय?
सानू ना?
किंडर जॉय कुठे
हे नाही.
यायला लागलं.
चला.
मग राम भाऊ एवढा वेळ असतो का हो?
अरे त्या पार्सलला किती वेळ लागला, नंतर केक शोधायला आम्ही इकडून तिकडे त्या पूर्ण गल्लीत फिरून
अरे अरे
आणला मग ते
आलो. नाही मग सोन्याने त्या केकच्या दुकानावर नाही, एक दोन कशाला?
दोन आणून सांगितले का?
अरे त्याला घरी न्यायचं होतं एक, त्याच्यामुळे आम्हाला आधीच माहीत झालं सोन्या आणायला, पण म्हणलं जाऊ दे यांना एक आणू द्या.
अरे आम्ही फिरलो इकडं, आम्हाला
ठीक आहे,
येऊ का आता व्हिडिओ थोडं?
घेऊन.
हा चल. तर हे बघा, अशा प्रकारे आमचं चालू आहे भट्ट्याचं नियोजन. रामभाऊ ओके.
ओके ओके मध्ये डन.
हे बघा सोनू, निरंजन, ओम भाऊ.
यावंच लागतं.
यावंच लागतं हॉटेल घर.
हॉटेल. हॉटेल घर, हॉटेल घर.